नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या या ब्लॉगमध्ये. तर बघू शकताय, आज 18 तारीख आहे, ह्यांची शाळा भरलेली आत. हां. तर बघू शकताय, शाळेत जायची तयारी खूप चालली जिल्हा परिषदची. हॉस्टेलला पण जाणार आहेत, पण अजून इलेक्शन असल्यामुळं त्या हॉस्टेलला सुट्ट्या आहेत. मग इलेक्शन झाल्यावरती शाळा भरणार आहे. अजून 8 दिवस बाकी आहेत, तोपर्यंत ह्यांच्या आहे ते शाळेत चाललेले आहेत. हो का, इकडे ही अनुष्का आवरायली, इकडे ह्याचं जेवणाचं चालू आहे. हो का, बघू शकताय, रोल करून खात आहे बघा. लय जीवावर आले आज शाळेत जायचं दादाच्या, आहे का नाही? आले का नाही जीवावर? हे बघा, नवीन ड्रेस घालून तयार आहे, रेडी आहे. ये. हे बघा, ही माझी भाची एकटीच खेळायला लागली. बघा कशी बघती. हाय कर बाळा, हाय म्हणा, हाय पिलू, ए पिलू, चल गो माय, चला. पापा पापा, वरी बघ, वरी बघ. अच्छा अच्छा, कसं वरी बघते बघा. आलंय माझ्याकडं. आणि चला चला, चल काकाला. वरी बघ, वरी बघ. आहा आहा आहा, चो ग माय, च. तर मित्रांनो, पोरा शाळेत गेलेत, त्यांना म्हणजे हॉस्टेलला तर पाठवायचे, पण सरांना कॉल केला तेव्हा सर म्हणले की आत्ताच नाही, अजून 8 दिवस तरी थांबायला लागेल. ओय, no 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 no, पडत होता राजा माझा, पडत होता. नाही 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 नाही, इकडं बघ, हाय म्हणा, हाय हाय करा, हाय हाय, हात हात, हॅलो, पडचिन पडचिन. हे बघा लिकरू असं सतवीत आहे माझं लिकरू, गोड गोड माझं. तर भावांनो, मी काय बोलत होते की दादा ना अनुष्का जाणार आहेत, पण थोडा टायमानं जाणार आहेत, तोपर्यंत जावं म्हणलं इथे शाळेत. इथं दोघं जण लय भांडणं करतात. एक दिवशी तर अनुष्कानं दादाला लय इतकं ढकलून दिलं, इतकं ढकलून दिलं, एक पार एवढं टिंगुळ आलं त्याला. अनुष्काला असलं मारलं मी, लय राग आलता मला. नंतर तिच्या सकाळी हिथं भकीत दुखायला होतं, एवढं मारलं, मला रागच सहन झालं नाही. कारण पोरगं लय काडीमोडीचं आहे, त्यामुळे त्याला मारलेलं मला नाही जमत. मी पण त्याला जास्त मारीत नाही, किती पण आगाऊपणा केलं तरी. आज गेलेत ना तर सुनं सुनं वाटायले बघा. आता जेवण वगैरे करून पसारा जिकडं तिकडं ठेवलाय. चला म्हणलं आता व्हिडिओ शूट करावा. आज जायचं होतं खरं तर कांदे लावायला आईसोबत, पण ते म्हणले की आम्हाला एकच बाई पाहिजे, त्यामुळं मग नंतर नाही गेले. आणि रोज संध्याकाळी 12 वाजता लाईट येते, आज दिवसाचीच लाईट आहे.
म्हणजे लाईटीचं काम म्हणजे नाही का मोटरा वगैरे चालू असते, दारे बिरे धरायचे आणि परत चार्जिंगचा पण प्रॉब्लेम होतो व्हिडिओ बनवायलाही, त्यामुळं लाईटीची खूप गरज आहे. आणि आम्ही असं शेतात राहतो त्यामुळं खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर एका ताईंनी मला कमेंट केली होती की लिंबाचं लोणचं मध्ये गूळ टाकायचा, तेल टाकायचं आणि नाही नाही लिंब चिरायची, त्यात गूळ टाकायचा, चटणी टाकायची आणि मीठ टाकायचं आणि नंतर ते मसाला भरणीमध्ये भरून ठेवायचं आणि 8-15 दिवसानं ते खायचं. तर मला एक जणीनं चुकीची म्हणजे पद्धत सांगितली होती का मुद्दाम सांगितली होती काय मी सांगू शकत नाही, कारण मला लिंबाचं लोणचं खूप आवडते. मला मी दुसऱ्यांनी दिलेलं खाल्लं होतं, त्यामुळं मला ते म्हणजे चव खूप भारी लागली अशी त्याची, खूप छान लागलं ते मला. म्हणजे आंबट लिंबाचं लोणच्यापेक्षा ते भारी लागलं, त्यामुळं मी ट्राय करावं म्हणलं घरी. आता पण मी करणार आहे. त्या दिवशी तुम्ही ताईंनी कमेंट केली म्हणून मी ते फेकूनच दिला आणि त्याला कडवटपणा नुसतं गोड आणि कडू लागायला लागलं ते. आणि ते असं मी म्हणते ही मुरत का नाही, मुरत का नाही, त्यामुळं मग मी ते टाकून दिलं. आता मी परत करणार आहे लिंबाचं लोणचं. त्या ताई म्हणल्या तसंच करणार आहे मी, एकदा करून बघणार आहे आणि तुम्हाला पण त्याची रेसिपी दाखवणार आहे मी. पण आता आईनं कुठं सामान ठेवलं ते हुडकावं लागेल मला आधी, कारण काल आमच्या इकडं बाजार असतो इथं छोट्या खेडेगावातला, तिथून आईनं थोडं सामान आणलं होतं, सामान संपलं होतं, तर आणणार आहे. तर काही जणांना माझे व्हिडिओ आवडत नाही आहेत, कारण मला कमेंट येत होत्या की रोज एकच विषय घेते, एकच विषय. पण मला वाटत नाही मी एकच विषय घेते म्हणून, कारण रोज एके विषयावर बोलते मी वेगळं वेगळं, एक विषय तर काही घेत नाही आहे मी. फक्त तुम्ही काय मला म्हणजे लय मी शांत बसायला लागले, मला अशा बेकार कमेंट येतात ना की आपल्यावर ह्या कारणामुळे अशी वेळ आली तशी वेळ आली, त्यामुळं तुम्हाला मी माझी ओरिजिनल कहाणी सांगायचा प्रयत्न करते, बाकी काहीच नाही आहे. पण आता ते पण तुम्हाला जमणार नाही, तुम्हाला तो ते एकच विषय वाटतोय. आता काय करणार, माझ्याकडे कुठला टॉपिक पण नाही. तुम्ही सांगा कुठल्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवते. आता रेसिपीचं केलं असतं, पण रेसिपीचं मी पिझ्झाची रेसिपी ट्राय करणार होते, पण पिझ्झा म्हणजे एकच पिझ्झा बनवायला खूप सारं साहित्य लागते, मी बघितलं चेक करून. तर मग एवढे सगळे घरात माणसं तर प्रत्येकाला एक एक पिझ्झा बनवायची म्हणले तर 6-7 पिझ्झा बनवावं लागतात. मग तेवढं साहित्य आणायचं कुठलं, मग जर केलं तर सगळ्यांनाच खाऊ घातलं तर नाही का जमणार. आणि ते रेसिपी बिघडली केली तर काय, आणि त्याच्यात अशा गोष्टीत काही मी न शिकल्यामुळं म्हणजे कशाला काय म्हणतात कशाला काय म्हणतात ते पण मला माहीत नाही आहे, आणि मग ते तेवढं मला शक्य नाही होणार, त्यामुळं चला म्हणलं द्या सोडून विषय. आपण काय खेडेगावात काय काय बनवतो, चिकनची भाजी, अंड्याची भाजी, राईस बनवतो, खिचडी म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये, परत नाही का धपाटे, त्या दिवशी मी पालकाचे धपाटे केले होते बघा. नंतर हे दुसऱ्या पालकाची भाजी, मेथीची भाजी, डाळ तडका वगैरे वगैरे असं खेडेगावात जे बनवतात तेच रेसिपी मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. पण असं कामाचे आई कुठं कामाला चालले की घरी राहत नाही, पटपट स्वयंपाक करून वावरून जावं लागते, त्यामुळं मला करायला चान्सच भेटत नाही. आणि रेसिपी करायला बी सोपं नाही, ते पण सगळे वस्तू अवेलेबल लागतात. मग तुम्ही सांगा मी कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा. तर चला, मी तुम्हाला आज माझ्या लग्नातल्या पूर्ण आठवणी दाखवणार आहे. कारण माझा नवरा कोणी बघितला नव्हता ना, तर मी माझ्या अल्बम, एवढा मोठा अल्बम आहे, तुम्हाला सगळं दाखवते, तुम्ही नक्की बघा. आणि त्याच्यावर स्टोरी पण मी म्हणजे सांगणार आहे माझी. तर बघू शकताय मित्रांनो, हा माझ्या लग्नातला अल्बम आहे, पूर्ण खराब झाला आहे. कारण ह्याला राग राग मी लय आपटिले. मला एवढं टेन्शन आलतं ना, ह्या माणसानं माझं लई वाटोळं केलं, माझं आयुष्य बरबाद केलं ह्या माणसानं. त्यामुळं मला हा अल्बम बघावं सुद्धा वाटत नाही. ते बघू शकताय मी लग्नातला फोटो आहे माझा. अजून जवळून शूट कर, दिसत व्यवस्थित असं इकडं घ्या असंच. हे बघू शकताय, ही मी आहे आणि हा माझा नवरा आहे. इथं पण मी आहे आणि हा माझा नवरा आहे. बघू शकताय, लग्नात अशी तब्येत पण होती माझी, एवढं सोमजोमानं माझं लग्न झालेलं. हा बघा माझा पसार आहे, हे बघू शकताय. ही इकडं आणि इकडं असं आताची शूट. आणि हा माझा सासरा आहे. हे बघा इथं ह्या माणसानं, ह्या खतरनाक माणसानं पण माझ्या नाण्यावर पाणी पडलं का तर पाय मोडला म्हणून माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं ह्या माणसानं. हे बघा, हे हे बघा, हे सत्कार पण झालता माझ्या लग्नामध्ये, बघू शकताय. हे सगळं म्हणजे निघालंय राग राग मी आदळीलता अल्बम. हे बघा माझ्या हळदीचा कार्यक्रम. हे दोन चार आहेत फोटो, 5 7 8 10 फोटो. हे पिवळे फाडचिन. हे बघा मला लग्नात वाट लावायलेले हे माझे वडील आहेत आणि हे मी आहे. आणि हे पण वाट लावायच्या टायमाचंच आहे हा फोटो. आणि हे बघू शकता, ही माझी सासू आहे आणि हा माझा सासरा आहे आणि ही मीच आहे.
आणि हे बघू शकताय, मी जेव्हा म्हणजे माझं लग्न झालं तेव्हा आम्ही सगळ्यांच्या पाया पडत होतो. हे माझे आई वडील आहेत, बघू शकताय. आणि हा लग्नात फेरे घेतानाचा फोटो, हा हा कन्यादान करताना हा, आणि हा फेरे घेताना. हो का, असं बरोबर व्यवस्थित दिसायला लागले. हो का, हे बघू शकताय. तर आता माझ्या तर मित्रांनो, एवढं मोठं लग्न झालंय माझं. ही असली ह्या वस्तू बघून काय माझा उपयोग आहे? नुसतं काळजात म्हणजे फडफडायची बारी आहे. मला हे बघू सुद्धा वाटत नाही, पण तुम्हाला उगं दाखव म्हणलं आता सॅम्पल म्हणून मी हे काढलं होतं. एवढं आयुष्य खराब झालंय ना माझं, एवढं सोमजोममध्ये लग्न करून माझा काय उपयोग झाला? किती माणसं होते माझ्या लग्नाला, तुम्हाला दाखवते. एवढे माणसं होते ना. हे बघा, वाट लावतानाच हे पण. तर भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही आता बघितलंच असेल, तो माझा नवरा आहे. त्या माणसानं माझं खूप खूप म्हणजे खूप आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे आणि त्याच्यामुळेच माझ्यावर ही वेळ आलेली आहे. तर त्याच्याबद्दल बोलायचं म्हणल्यावर भरपूर काही आहे, पण मी काही गोष्टी बोलत नाही, जाऊ द्या वाटते, कशाला कुणाच्या नादी लागावं. तर चला, काही विषय बोलण्याआधी हे बघा, इथलं वातावरण कसं वाटतंय कमेंट करा. आमची मक्का एवढी आलेली आहे, बघू शकताय. त्याला पाणी सोडायचे आता. बघा, हिरवी हिरवी मका आलेली आहे आणि मस्त असं वातावरण दिसत आहे, बघू शकता. इकडं पिंकलर जोडलेलं आहे. एवढ्या मोठ्या थाटामाटात लग्न करून त्याचा काही उपयोग झालेला नाही. सगळं फेल गेले, खर्च फेल गेला आणि आयुष्य बी उद्ध्वस्त झालं. दोन मुलं झाले आणि आमच्यासोबत त्यांचं पण आयुष्य उद्ध्वस्त व्हायच्या मागे. हे बघा कशी दिसती मका मागून. मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, आता तुम्ही जे अल्बम बघितला, तुम्हाला दावला, त्याचं कारण एकच आहे की सगळे म्हणतायत की नवरा सोडून दिली. इंस्टाग्रामला तर एवढं म्हणतात ना, नवरा सोडून दिली, नवरा सोडून दिली, नवरा सोडून राहते, ह्याच्यामुळं तुला कोणी म्हणलं डॉक्युमेंट भेटले नाही, तुझ्या अशा वागण्यामुळं तुझा नवरा तुला नांदवत नाही. पण मी तुम्हाला अजून पण सांगते की मी इन्स्टा आणि यूट्यूबची ID खोलून फक्त 2 वर्षे झालेली आहेत. दोन बी आता पूर्ण होते ना ह्या जानेवारीला.
तर पहिलं माझ्याकडं मोबाईल बी नव्हता आणि मला मोबाईल वापरायचं पण माहिती नव्हतं बरं का. आणि ते जसं म्हणतील तसंच मी राहत होते, पण त्यांना लई माज महिना आलता. एवढा त्रास मला दिला होता की हद्दीच्या बाहेर विचारूच नका. आणि एवढा अत्याचार कोणी सहन करून घेणार नाही आणि मी तरी का सहन करून घ्यायचा? ठीक आहे, मला नांदण्याची गरज होती म्हणून मी थोड्या दिवस सहन करून घेतला. ज्यावेळेस माझी हद्दपार झाली त्यावेळेस मी घर सोडलं. का सोडलं? की त्याची खोड मोडावी म्हणून. पण त्या माणसाची खोड काय मोडली नाही. शेवटी माझं आयुष्य बरबाद करून टाकलं. आणि तो निवांत राहतोय. त्याला का पोरांची चिंता आहे का त्याला माझी चिंता आहे? कुणाची चिंता नाही. मी मात्र स्वतःचं स्वतःच्या कष्टावर करायला लागले. सगळ्यांना वाटते मला आईवडील देत असते आणि आईवडिलांच्या जीवावर राहतीया, मजा करतीये, पण कुणी देत नसते एवढं लक्षात ठेवा. आईवडील बी देत नसते. आणि आईवडिलातला दोष देऊ बी शकत नाही मी, कारण माझ्या आईवडिलाची परिस्थिती बघा किती गरीब आहे ती. असं एक दोन म्हशी पाळलेल्या आहेत जनावरं, त्याच्यावर आमचा परपंच भागते. भाऊ पण काय एवढी कमाईचे नाहीत की म्हणायला कसं करावं, भाऊ लय कमवतात, भावांना नोकऱ्या आहेत, असं काय नाही. त्यांचं पण शिक्षण झालं नाही. हे बघा, ही आमची गाय इथं उन्हात लाकायली. यांना पण एवढं काय खायला नाही, थोडंफार शेत आहे त्याच्यातच करून खात्यात म्हणायचं. तर त्यांना दोष देण्यात काय अर्थ आहे? काहीच नाही. हे बघा, ह्याच्यावर आमचं घर चालतंय ह्यांचं म्हणायचं. आणि मी जॉब करते, त्यात माझ्या लेकरांचा माझा सगळा खर्च उचलते मी. पण त्या माणसाने जे आमचा तळताट घेतला, आम्हाला त्याची खुडकी मोडायची होती, पण तीच आमची खुडकी मोडाय बसलाय. त्याच्यामुळं ह्या आयुष्याचं वाटोळं झालं. त्याला काही घेणं देणं नाही, ती आपलं दारू बिरू पेत हिंडतंय, मस्त मजा मारीत हिंडतंय तिकडं. मला तर कमविल्याशिवाय पर्याय नाही, कारण दोन लेकरं जगवायचे, दोन लेकरं लहानाचे मोठे करायचे म्हणल्यावर मला बसवून आणि नाही कमवून जमणारच नाही. मला करावं केल्याशिवाय पर्याय नाही. असा विषय. खूप मोठी कहाणी, आता हळूहळू कहाणी सुरूच करणार आहे मी. आणि तुम्ही चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. एवढं बी कोणासोबत कोणावर अत्याचार नाही झाला पाहिजे असंच मला वाटतंय. तर चला, हीच कहाणी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते, कारण व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला आहे, अपलोडिंगला त्रास होतोय.